सन्ना घेऊ तुम्ही विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवाले एक येणार आहे अंतरवाले त्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसणार तुम्हाला कुंटोली आपल्याला नुसतं चिस्पीनच गुलाल बाहेर काढा हा इतके इतके लोक येणार आहेत आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण हे नाही ना हा विजय नसता तो वेगळं होतं सगळं मिळेल मराठी ना, काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद धन्यवाद खूप लढू लागला आता बाकी तो काय गोरले तुम्ही मला या व्यासपीठावर पाहिलेली या व्यासपीठावर बोलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झाला आपल्या जातीचं फक्त मराठा समाजाला अंतर्वायतून एकच संदेश देतो समज गेल समज ठेवायचा नाही थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत हाय लागल नांगर हाना लागल ला उन्हाळा आहे ला तर पाऊस पोहोच तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी तुम्ही जर उन्हाळ्यात टाकलं तर चळून जाईल त्याच्यामुळं टक्के आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्र जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला राही मी काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का <laughs> आता काय मागा पुढे झालं ना पहिल्या सरकच होणार आहे बंद गावात यायचं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरवून देत नाही त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं तुमचं मनापासून आभार आता तर का बोलच काही नाही त्याच्यावर बोलवत रे काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आरक्षण कस का देत नाही असं मानव दिलंय मी काय कळाना आणि गावकऱ्यांनी इतकं आज ना आचारक मी म्हणलो तो हार तुरे काहीच नको हार नाही नाही तुरे नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलं त्याच्यामुळे भारवून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि बोलायचं उद्या बोलव आज लय भारवून गेलो आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं आनंद झाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्या

तो संगठन ये शो रहा ओ वो सारी सर ए बस रे काय काम है शेव तुझा शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला आज काय बोलाव खरे आपलं गाव इतकं लढलं असं गाव बन नाही बाबा आपण आंतरवाली आज गावात मतभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बोलत नाही अंतर्वादी आज आनंद वाटतो त्या मुलगी कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही तुमच्या या भूमिकेमुळं तुम काय झालं आपल्या गरिबाच्या लेकरलाही सुखा समाधानात जगायला लागले लय सांगतो एवढं मला एवढा आनंद झाला मला बोलताय आणि खरंच सांगतो तुम्ही आता रोज बघ दोन वर्ष झाले मला काहीच सुचत नाही आज काय बोलावत असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे सत्तर वर्षी एवढा मोठा समाज लढवून लढून जमला होता आणि त्या समाजाने हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता या खांडवाला मी चिमिका घेतो दवाखान्यात या खांड्या काढला घेतले की नाही आहे का नाही किती जण तरी जरा कारण हे सोपं नाही लय मोठा प्रदेश आणि त्याचा हैदराबादच गॅजेटेअर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसत सगळे आपण सातारा संस्थांचं गॅजेटेअर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटेअर आपणच बाहेर काढलं अहून संस्थानचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंट च बाहेर काढलं पंचवीस लाख लोक बी आहेत सातारे पंचवीस लाख त्या काळात आता त्याच्या दोन कोटी झाले असते पुरे ते पुरे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा कोणा आता तो बनवायचे मी कधी त्याचा कस बोलतो मला आज काही सुचाय ना काय बोलायचं ते सगळं असं की काय जुंकड बोला किती जे शिकवलंच हे म्हणूनच मराठी आपण दळ दे लोक <laughs> आमच्या जातीला गरीब गरीब असले तर आनंद आहे आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ते जे शेपे आणल्या त्याच्यात गोलाला आणला तरी आम्ही इकत आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झालाय काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण इतकं जातील दिलं ना काय करून काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी मागितलं दोन वर्षात एक माग फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या काही माया पण मन दुखाल असतील काही तुमच्या कोण असतात आपण दोघांनी सोडून द्यायचं जातीचं कल्याण केलं आता तुम्ही गावकरी म्हणलं मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणलं आपल्याला थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं कोणीच काय मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा कुठचली किती मोठी चौक झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळवून खूप जात टेकले होते काही काही म्हणायचे मराठाला कवा चौकशी आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे तेच म्हणाय कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठी एक बी आला ओबीसीत बे आरक्षण घेतलं मराठी एकजुड झाली आणि पुऱ्या जगाला मराठी याच्या लावून धरण्यात मोलाचा वाटा धरतो गावचा मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं आणि या मावमावशे या मावल्या मन मंडपच नस वाढा हा माणसं पोग गेला तर मावश्या येऊ मंडप म्हणायच्या कोणाला फोनाला नाही इतकं रक्त सांगल्यावर कुणी नाही येत भाऊ मध्ये नको आता तिकडं लई टोले बसतील आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठा आरक्षण देऊ शकतो असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिले मध्ये नको आज तुम्ही तुमचा धांदा आम्हाला नकोच यायला पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानंतरवालीचा घेतला शिक्षा महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायामावलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त माया आंतर मायामावलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या <laughs> म्हणून आपण सगळ्याच लढलो हे सगळं श्री गरीब मराठ्याच कोणाच नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याच आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता आंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधारात हाटलेच नाही का नाही काय आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचो मला किंवा म्हणायचे भाऊ भाऊ तिथे झालं तरी तिकडे इकडे आले म्हणायचं आम्ही दोघ समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नसतं मग एकामेका डावचा डवच केली का तेवत असे जाऊन तिकडं तू कुप्ल बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तू जमत नसलं तरी एका पोपट्याला बसे लय मोठा आदर्श त्याला महाराष्ट्राला लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या लोक त्याबद्दल गावाच कौतुक आणि विजय मेळाव्याला सगळ्यात महाराष्ट्र जाणार आहे अंतर गुलाल टाकायला टेन्शन ना घेऊ तुम्ही विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वालीत येणारे अंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसणार तुम्हाला कोणत्याही आपल्याला प्रतिष्ठेने गुलाल बाहेर काढायला हा इतके इतके लोक येणार दे। आहेत आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होत सगळं मिळेल मराठीने काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई की चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालतं फक्त आपण शहाण्णव वरून घेऊ त्यांना हो लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीने मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता काय बाकीच पहिले या मराठ्यांसाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं फक्त मराठा समाजाला अंतर तुम्ही एकच संदेश देतो समज गैरसमज ठेवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठा आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत हाय लागल नांगर हाना लागल उन्हाळा ला आहे तर पाऊस पडून तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असते तुम्ही जर उन्हाळ्याच जर त्या ठेकला तर टाकलं तर जळून जाईल जे आर ने मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार पश्चिम मराठले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा राहणार नाही ती जबाबदारी आणखी ना मायावर राहायचं टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागा पुढे झालं ना पहिल्या होणार आहे बंद गावात येतं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाही मराठी महाराष्ट्र कुठं त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं तुमचं मनापासून आभार आता बोलायलाच काही नाही त्याच्यावर बोलावं तरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळे आरक्षण कस काय नाही असं मानव दिलंय मी काय आणि गावकऱ्याने इतकं आज हे केलं ना आचारक मी म्हणलो होतो हार, हार ने तुरे काहीच नको विचारा त्यामुळे हार नाही तुरे नाही बोलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलं त्याच्यामुळे भारवून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि उद्या आनंद इतका झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं आनंद झाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्या दादा एक सगळ्यांच्या महिलांचा फोटो काढायचा सगळ्या ग्रुप मध्ये